या जुन्नर तालुक्याचं नेतृत्व कोणत्या उमेदवाराच्या हातामध्ये द्यायला तुम्हाला आवडेल?
शंभर टक्के अतुल शेठ बेनके यांच्या हातात द्यायला आवडेल. त्यांचं काम, त्यांची बोलण्याची पद्धत, प्रत्येक माणसाला सांभाळून घेण्याची जी पद्धत आहे, कोणीही व्यक्ती येऊ द्या, लहान मुलगा जाऊ द्या, मोठा जाऊ द्या, वयस्कर माणूस जाऊ द्या, प्रत्येक माणसाशी कसं बोलायचं, कसं वागायचं हे पहिलं त्यांच्यामध्ये गुण आहे. पहिले गुण. दुसरे गुण, काम करायची क्षमता आहे. ते विरोधक बघत नाही, आपलं आपल्या विरोधात कुठलं गाव आहे, कोणता माणूस आहे, ही कुठलीही गोष्ट अद्याप त्यांनी बघितली नाही. मी स्वतः वैयक्तिक शिवसेनेचा माणूस होतो. ज्या टायमाला ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो, आम्हाला गावचा विकास करायचा होता, आम्ही प्रत्येक नेत्याकडे जाऊन आलो, कुठल्याही नेत्याने आम्हाला दाद दिली नाही. ज्या टायमाला अतुल शेटकडे आम्ही गेलो, अतुल शेटनी हे बघितलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे किंवा काय. अतुल शेटनी एका मिनिटात जे जे कामं मागितली ते ते कामं आतापर्यंत अतुल शेटनी आम्हाला दिली.
पण आता पक्षफुटीचा काय परिणाम होईल का?
नाही, काही नाही. ज्याचं काम चांगलं आहे, ज्याचा इरादा चांगला आहे, त्याला काय पक्षफुटीचा फरक आहे? आम्हाला विकास महत्वाचा आहे, दुसरा काहीच विषय नाही.
त्यांच्या समोर अनेक तगडे उमेदवार आहेत, तर त्याचा काय परिणाम होईल?
अजिबात होणार नाही. काम बोलतं इथं आत्तापर्यंत भूतो ना भविष्य. तेहतीसशे कोटी म्हणजे जोक नाही. आणि शिंदेवाडी म्हणजे आहे काय, किती लोकसंख्या ह्या गावाला तीन कोटी मिळतात, म्हणजे याच्या पलीकडे काय पाहिजे?
तर निवडून आल्यानंतर त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी केलेली आहे?
निवडून आल्याच्या नंतर पहिले आमची प्रामुख्याने मागणी आहे, पठारावरती आम्हाला पाणी पाहिजे, हीच आमची मागणी राहणार आहे, दुसरी काहीच नाही. आणि ह्या मागणीसाठी ते कटिबद्ध आहेत. शहात्तर लक्ष रुपये निधी सर्वेसाठी त्यांनी टाकलेला आहे. माननीय अजित पवार साहेबांकडे त्यांनी मिटिंग लावली, आमच्या कमीत कमी तीन ते चार मिटिंग लावली. आतापर्यंत कुठल्याही नेत्याने आमची कुठं मिटिंग लावली नाही. एकमेव नेता असा आहे अतुल शेठ की त्यांनी आमची मिटिंग अजितदादाबरोबर लावली आणि आम्हाला कुठंतरी आता विश्वास येऊ लागला आहे की आमच्या पठारावरती पाणी येणार.
इथून पुढची तुमच्या मागण्या काय काय असू शकतील प्रामुख्याने?
प्रामुख्याने पहिली मागणी हीच आहे आमच्या इकडे, पाणी सोडून आम्हाला दुसरं काही नाही. त्यानंतर बिबट असन, बिबटचा त्यांनी प्रश्न मार्गाला लावायचा चालेल, कारण की आमच्याकडे शेतकरी वर्ग जास्त आहे, रातचरीचं पाणी भरावं लागतं, त्यासाठी आम्हाला दिवसा लाईट ही प्रामुख्याने पाहिजे. त्यासाठी ते कटिबद्ध आहे. त्यांनी आत्ताच शब्द दिला आहे की तुमच्यासाठी दिवसा आम्ही लाईटीचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्यांनी शब्द दिला म्हणजे हा शब्द पूर्ण होणार ही आम्हाला खात्री.